केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रीय धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभरात विविध संघटनांनी आज एक दिवसीय संप पुकारलाय. या एकदिवसीय संपाच्या आंदोलनात देशातील पंचवीस कोटी कामगार तसेच दहा प्रमुख कामगार संघटना सहभागी झाल्या असून या भारत बंदच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातून विविध संघटनांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. शहरातील कल्याण भवन येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेला हा मोर्चा क्यू माइन क्लब या ठिकाणी आल्यावर त्याचा समारोप करण्यात आलाय.
पंचवीस कोटी कामगार कर्मचारी आणि त्यांना बल द्यायला देशभरात शेतकरी सुद्धा उतरलेला आहे. रेल रोको, रस्ता रोको, सर्व फॅक्टरी, सर्व ऑफिस बंद राहणार आहे. हा आव्हान कशासाठी? हा आव्हान फक्त कामगार कायद्याचा प्रश्न नाही, कामगार आणि कर्मचारींचा प्रश्न नाही, हा देशाचा संविधानाचा प्रश्न आहे, हा देशाचा लोकशाहीचा प्रश्न आहे, हा देशावी आपला देशाचं आर्थिक परिस्थिती हे जे ढासळले भाजप सरकारने जे केलेलं आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे, त्या कामगार वर्गाचे जे त्यांच्या धोरणाचा विरोधात आहे, शेतकरी जे वर्ग आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे. आपल्याला देश वाचवायचं, संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायचं आणि हा फोर लेबर कोड जे आहे त्या लो चार लेबर कोड हे जे कामगार विरोधी आहे, हे कॅपिटलिस्टिक दर्जेचे आहे, हे त्यांचा विरोध आहे. आणि इथे इथे दाखवता सुरक्षा कायदा, महाराष्ट्रामध्ये कसला सुरक्षा कायदा? सर्व कामगारांचा हिसकून घेतलेला आहे. तिथे शंभर कामगार होते, आता ते तीनशे केले. आजचं टेक्निकल टेक्नॉलॉजीमध्ये कुठे शंभर का कामगार असतं, म्हणजे कामगार कायदा लागू होणार नाही आणि provident fund, gratuity, E S I C हे लागू होणार नाही, परमनंट कामगार होणार नाही. हे सर्व यांच्या विरोधात आज धुळ्यामध्ये सर्व कामगार कर्मचारी संयुक्त कामगार संघटना जी आहे महाराष्ट्र राज्याचे एक घटक म्हणून धुळ्यामध्ये आज आम्ही मोर्चा काढत आहोत. इन्कलाब जिंदाबाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.